आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा झाला. जुन्नर येथील श्री शिवछत्रपती महाविद्यालयाच्या प्रांगणात सुरू असलेला निरामय योग अभ्यास वर्ग रोज सकाळी नियमित 6 ते 7 या वेळेत होत असतो. योगगुरू जयसिंग मोजाड सर, सविता मोजाड मॅडम, विजय गुंडे सर हे सर्वांकडून शास्त्रोक्त पद्धतीने योग करून घेतात. या धकाधकीच्या जीवनात स्वतःसाठी रोज एक तास देऊन आनंदी निरोगी जीवन जगण्यासाठी योगाची नक्कीच मदत होत असते. त्यामुळे सर्वांनी योग वर्गात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन देखील मोजाड सर यांनी केलंय. या जागतिक योग दिनानिमित्ताने आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी केलेली बातचीत पाहूयात.
निरामय योग अभ्यास वर्ग गेली 2 वर्षापासून श्री शिवछत्रपती महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये सुरू आहे. आज जागतिक योग दिन आहे. या योग दिनाच्या निमित्तानं हा संपूर्ण या ठिकाणी जमलेले योगी वर्ग या ठिकाणी योगगुरू मोजाड सर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी योगा करत असतात. आज मी स्वतः देखील या योग वर्गाचा जुना विद्यार्थी आहे आणि मी स्वतः आज या ठिकाणी योगा केलेला आहे. आता माझ्यासोबत योगगुरू मोजाड सर आहेत. सर, आज जागतिक योगा दिन आहे, काय कशा पद्धतीने तुम्ही सर्वांना शुभेच्छा द्याल? सर्वप्रथम काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या खूप खूप आरोग्यमय हार्दिक शुभेच्छा. तसं पाहिलं तर आजचं धकाधकीचं युग आहे आणि प्रत्येकाला स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं, प्रत्येकानं काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्या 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 सकाळी लवकर उठणं, सकाळी लवकर उठल्यानंतर त्या सकाळच्या वातावरणामध्ये उठून या ठिकाणी योग वर्गामध्ये येणं आणि योग वर्गामध्ये आल्यानंतर आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी एक तास देणं हे फार महत्त्वाची बाब आहे. सर्व योग वर्ग या ठिकाणी दररोज सकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये या ठिकाणी उपस्थित असतो आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणि प्रत्येकाच्या शरीरावर, तणावर, मनावर दिवसभर कुठलाही ताणतणाव जाणवत नाही. हे याचं या ठिकाणी फलित आहे असं मला जाणवतं.
सर, गेली 2 वर्षापासून या ठिकाणी हा योग वर्ग सुरू आहे नियमितपणे. नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने आपण प्रशिक्षण देता किंवा कशा पद्धतीने योग करून घेता, कसं त्यांना मोटिवेट करता?
हा, नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना सुरुवातीचे 4-5 दिवस आपण एक थोडा वेगळ्या पद्धतीचा डेमो दाखवतो. या समोरच्या बाजूला मी स्वतः मोजाड सर, त्याच्यानंतर मोजाड मॅडम, त्याच्यानंतर विजय गुंडे सर, आम्ही तिघेजण आहोत. मग त्यातला एक इन्स्ट्रक्टर असतो, बाकीचे डेमॉन्स्ट्रेटर असतात. नवीन विद्यार्थ्यांना सगळ्याच बाबी नवीन असतात आणि त्याच्यामुळे त्यांना प्रात्यक्षिक दाखवलं जातं आणि प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून योगाचं दर्शन घेऊन त्यांना त्याची भीती कमी केली जाते आणि त्यांना योग वर्गाच्या फ्लोमध्ये सामील करून घेतलं जातं.
खरं तर आरोग्यासाठी योगा किती महत्त्वाचा आहे हे आपण जाणतोच आहेत. या ठिकाणी आरोग्यावरतीच काम करणारे डॉक्टर अमोल पुंडे हे देखील स्वतः या ठिकाणी आहेत. डॉक्टर, आरोग्याचं महत्त्व सांगताना खरं योगा किती महत्त्वाचा आहे हे तुम्ही सांगताय, मेडिटेशन असेल, योगा असेल, काय सांगाल, काय भावना आहेत?
सर्वप्रथम सर्वांना आजच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मनापासून शुभेच्छा. योग म्हणजे शरीर आणि मन याचं संतुलन. एकूणच योगाचा जो शरीराच्या तंदुरुस्तीसाठी आणि त्याचबरोबर मनाच्या आरोग्यासाठी या दोन्हीसाठी बहुमोलाचा उपयोग आहे. खरं तर या सगळ्यातून शरीराची लवचिकता चांगल्या पद्धतीने वाढते, आपल्या वेगवेगळ्या अवयवांची कार्यक्षमता चांगल्या पद्धतीने सुधारते आणि या सर्वांबरोबर या निरामय योगाभ्यासातून आपल्या मनालाही एक शांतता मिळते. हा सगळा संगम या सकाळच्या योगाभ्यासातून आपल्या सर्वांना मिळतो आणि अतिशय सुंदर पद्धतीने हा योग वर्ग या ठिकाणी चालवला जातो. खरं तर याचे आम्ही अनियमित लाभार्थी आहोत, ते इथून पुढे योग दिनाच्या निमित्तानं नियमितपणे लाभार्थी होण्याचा आमचा प्रयत्न राहील. शरीर आणि मनाच्या दोन्हीही निरोगी आरोग्यासाठी आपल्याला योग करणं गरजेचं आहे.
आत्ताच्या धावपळीच्या युगामध्ये आपण प्रत्येकाला प्रगती करायची असते आणि ती प्रगती करत असताना आरोग्याकडे दुर्लक्ष होत असतं. हे दुर्लक्ष करत असताना उद्भवणाऱ्या वेगवेगळ्या व्याधी आणि शरीर थकलं का मग होणारा मानसिक त्रास. खरं तर शरीर थकल्यानंतर कोण कोणाचं नसतं. अंथरुणावर आपण झोपून राहतो, पाहुणे येतात, घरचे येतात, 10-15 मिनिटं जवळ बसून राहतात, सहानुभूती दाखवतात, कसं आहे का, बरं आहे का, काळजी घे आणि निघून जातात. त्रास हा स्वतःलाच सहन करायचा असतो. म्हणून खऱ्या अर्थानं दिवसातला एक तास आपण स्वतःसाठी दिला पाहिजे. आम्ही सकाळी या ठिकाणी येतो, मोजाड सर असतील, गुंडे सर असतील, स्वतःचा वेळ खर्च करून आम्हाला शिकवतात. एकही रुपया ते या ठिकाणी घेत नाही. त्यांनी ठरवलं असतं तर ते योगा त्यांनी घरी केला असता, पण आपल्यासोबत इतरांचे आरोग्य उत्तम राहावं म्हणून त्यांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा योग वर्ग सुरू केलेला आहे आणि सर्वजण 6 ते 7 या वेळेत या ठिकाणी येतात. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, खरं तर आयुष्यामध्ये 1 रुपया कमावला तर 80 पैसे बॅलन्स ठेवून माणूस मरून जातो. मग पैसे कमवायच्या नादात आरोग्य जर गमावत असेल तर त्याला काय अर्थ नाही. जगायचं कसं या आपल्या हातात आहे, मरायचं कसं, मरायचं कधी या आपल्या हातात नाही, जगायचं कसं या आपल्या हातात आहे. म्हणून जर आनंदी जीवन जगायचं असेल तर सर्वांनी योग करणं गरजेचं आहे. एक तास स्वतःसाठी दिला पाहिजे. अक्षय कुमार म्हणतात, जर स्वतःसाठी आरोग्याला तुम्ही एक तास देऊ शकत नाही त्यांनी मेलेलं बरं. हे स्वतः अक्षय कुमार म्हणतात. हे आदर्श खऱ्या अर्थानं डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी या क्लासला येतो आणि आनंदी जीवन जगण्याचा खऱ्या अर्थानं मार्ग कुठला असेल तो योगा आहे. म्हणून आपण सर्वांनी योगाला या ठिकाणी जुन्नर शहर असतील, जुन्नर शहरातील परिसरातील सर्व जनतेला मी आवाहन करतो, आपण या ठिकाणी यावं आणि जीवन जगण्याची एक कला या ठिकाणी शिकून घ्यावी आणि दैनंदिन जीवनात जीवन जगत असताना आनंदी जीवन जगण्याचं या ठिकाणी हे एक माध्यम आहे, ते आपण सर्वांनी स्वीकारावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मनापासूनच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
योग ही आपल्या भारतीयांनी जगाला दिलेली संजीवनी आहे आणि कुठेतरी आज भारतीयांनाच त्याचा विसर पडतोय असं दिसतंय. म्हणूनच आपल्याकडे अनेक प्रॉब्लेम मग शारीरिक असतील, मानसिक असतील, ते सुरू होत आहेत. मी सगळ्यांना एकच सांगेल, मलाही काय अडचणी होत्या, शारीरिक होत्या, मानसिक होत्या. परंतु जेव्हापासून मी योग सुरुवात केला तेव्हापासून माझ्या शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही अडचणी दूर झाल्या आणि आता मी बऱ्यापैकी फ्री फील करतो. म्हणून सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की जुन्नर शिवछत्रपती कॉलेजमध्ये सकाळी 6 ते 7 या वेळेत निरामय योग अभ्यास वर्ग चालतो. सर्वांना एकच विनंती की तुम्ही इथे या, हा विनामूल्य आहे, विनाशुल्क आहे आणि एकदा या म्हणजे तुम्ही परत येतच राहाल, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना योग दिनाच्या, आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा निरामय योग वर्ग 2 वर्षापासून सतत चालू आहे. आम्ही ते योग वर्गाचे नियमित सभासद किंवा लाभार्थी आहोत. मोजाड सर, हुंडे सर, रोज सकाळी आम्ही 6 ते 7 योगाला असतो. सर्वांनी योग वर्गामध्ये येऊन आपल्या आरोग्याची चांगली काळजी घ्यावी असं मी सगळ्यांना आवाहन करते. Thank you.
राजा शिवछत्रपतींच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी निरामय योग वर्ग हा दररोज सकाळी 6 ते 7 वाजता असतो. दैनंदिनच्या धकाधकीच्या जीवनात आज पाहता तुम्ही कमी वयात हार्ट अटॅक वगैरे असे बरेच आजार संभवतात. त्यामुळे योगा नियमित करावा, शरीराची फ्लेक्झिबिलिटी वाढवावी ही सर्वांना विनंती करतो आणि दररोज सकाळी आमच्यासोबत सहभागी व्हा सकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत. धन्यवाद.
वर्गाला श्री शिवछत्रपती महाविद्यालयाचे हॉल विनामूल्य देत आहेत आणि इथं आम्हाला शिक्षणसुद्धा विनामूल्य आहे की 1 रुपयाची फी नाही किंवा सरांना फी नाही किंवा कॉलेजला फी नाही, सर्व विनामूल्य आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी दररोज 6 ते 7 या वेळेत नियमित योगाला या, योगाला सहकार्य करा. धन्यवाद.
आज आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. योग दिवसाच्या दिवशी सर्वप्रथम मी माझे गुरुवर्य माननीय मोजाड सर तसे विजय गुंड साहेब आणि सर्वांचे माझे मित्रांचे मनापासून स्वागत करतो. आणि योग म्हणजे योग केल्यानंतर माणसामध्ये एक बदल येतो. खरा बदल म्हणजे माणसाचे जे आमचे मित्र निलेश सरांनी सांगितले की खरं माणसाने माणसाच्या शरीरावर लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे तेच आयुष्यात एक तास हा योगाला देण्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि हे योग करून आपला जीवन बदलून जगाला सुख समृद्धी ठेवणे आणि योगा करून आपला एक चांगला आपण आपला एक चांगला आपण एक चांगला आपल्या शरीराला आरोग्य ठेवावं. आणि धन्यवाद.
उद्यापासून सर्वांनी योगाला या आणि नियमित योग करा आणि या क्लासचे आपण विद्यार्थी होऊन चांगलं प्रशिक्षण घेण्यास नक्कीच आपण स्वतः सक्षम व्हा. पवन गाडेकर, आपला आवाज, जुन्नर.